ही केळीची बाग जी आहे ती सोमनाथ वसंत गोडगे, वांगी नंबर ३, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथले हे केळी बागायतदार आहेत. एकूण सोमनाथ, आपल्याकडे रोपांची संख्या किती आहे?
6400.
6400. आणि अंतर किती ठेवलेलं आहे आपण?
अंतर 6 बाय 5 ठेवलेले.
6 बाय 5. पहिलं एक्सपोर्टचं हार्वेस्टिंग किती महिन्यात झालं होतं?
11 महिन्यात.
11 महिन्यात. आणि काय रेट मिळाला होता त्यावेळेस?
रेट 23 रुपये 40 पैसे मिळाले.
हो. तर ही जवळजवळ 6000 किती रोप आहेत? 6000 6400 म्हणजे 6500 रोपांचा हा प्लॉट आहे.
400. 6400.
ह्यामध्ये व्हायरसचं प्रमाण काय सापडलं?
व्हायरस काही नाही.
म्हणजे ही काय शूटिंग काढतोय म्हणून नाही, प्रत्यक्ष इथे येऊन बघू शकतात. वांगी नंबर 3, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, सोमनाथ वसंत गोडगे नावाचे शेतकरी आहेत. आणि बनाना हाऊस टिश्यू कल्चरची रोपं, इथलं सगळं व्यवस्थापन इतक्या चांगल्या पद्धतीने एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आज उत्पादित झालेला आहे. आणि वजन हायेस्ट किती किलोचा घड भरला?
वजन 34 किलोचा भरला होता.
34.